वदना गौरीचा नंदना
गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना,
अव गणपती गजवदना गौरीचा नंदना गणपती गजवदना गौरीचा नंदना
गणपती गजवदना गौरीच्या नंदना, गणपती गजवदना गौरीच्या नंदना.
गणपती गजवदना गौरीच्या नंदना. अशावर गोदी महाराज ह्या ह्या ठिकाणी गणपती बाप्पाचं नमन केलं आणि रिद्धीचं काम पण गणपती बाप्पा गायले स्वर्गातून साक्षात गणपती आले म्हणून आपल्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत ही तुळजापूरची भवानी या ठिकाणी गोंधळाला म्हणले येते कशी आली आली व गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
हा सिद्धीत गेलं काय नाही. वा वा. आली ग गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
आली आली ग गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी.
आई उठा अंबाबाई तुळजा भवानी माझी आई
आई उठे अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
आली आली ग गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी.
अगं मातीच्या कुडाची जागी माझी झोपडी
अव झोपडी बाया झोपडी,
अव बसायला नव्हती घरतात पाटली घोंगडी
अव झोपडी बाया झोपडी,
अव गुमान भुईवर बसली ना अव तुळजा भवानी माझी
आई तुळजा भवानी माझी,
अव तुळजा भवानी माझी
अरे तुळजा भवानी माझी.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
आली आली ग गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी.
अव खुशीत तेलाचा दिवा मी आता लाविला
लाविला बाय लाविला
आवाजी वाटी मीरा वाजी पाकरी दावळा
बावला बाय बावला
आवा आवडीना गुणगण प्यारीना आवा तुळजा भवानी माझी आवा तुळजा भवानी माझी
अव तुळजा भवानी माझी अव तुळजा भवानी माझी
आली आली व गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
आली आली गोंधळाला गोंधळाला आली. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी.
अग भवानी मी तुझा भक्त करा
भवानी मी तुझा भक्त करा,
अग भवानी मी तुझा भक्त करा
अन भवानी मी तुझा भक्त करा.
अव भुत्या जोगती भगतीची पडली नाच नाचती तुंबळ डुबू ज्ञान रसाचा जरा ज्ञान रसाचा जरा
अन कवडीचा माळा घालून गळा,
अव मागू तू अगवाचला
अव मागतो बुवा करा.
आग वेळेला धावून आली ना आवा तुळजा भवानी माझी आवा तुळजा भवानी माझी आली आली मग गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
अव तुळजा भवानी माझी, अव तुळजा भवानी माझी. आली आली गोंधळाला गोंधळाला आई. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी.
आई उधगा अंबाबाई तुळजा भवानी माझी आई
आई उठे अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आली भवानी माझी आई तुळजा भवानी माझी
आली आली गोंधळाला गोंधळाला आई. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी.
आली आली व गोंधळाला असं म्हणजे तुळजापूरच्या अंबाबाई या ठिकाणी गोंधळ आले.
तुळजा भवानी माझी.
नंतर नंतर बाबा साक्षात
अनादि अंबिका भगवती
होत ज्ञानाचा पादळती गोंधळी जगदंबे.
उदे उदे शब्द गरजती हा गोंधळ लोककला म्हणजे त्यातला प्रकार हा गोंधळ.
हो हो बरोबर.
गोंधळ म्हणजे साधू संतांनी केला.
साधू संतांनी अंबाचा गोंधळ घातलेला आहे.
देहूचे तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, साक्षात ज्ञानेश्वर माऊली आहे का नाही?
हो हा ज्ञानेश्वर माऊली. हो.
मग हा गोंधळ तुम्ही आम्ही घालतो नवल नाही.
नवल नाही म्हणले.
गोंधळ लोक परंपरेचा आहे आणि तीच परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभली.
बर लागुले म्हणले.
आणि त्या गोंधळातनं सगळे वाद्य जी निर्माण झालेली, डोर निर्माण झाला, संबळ निर्माण झाला, खंजीर निर्माण झाली, नगारा निर्माण झाला, ढोलकी सुद्धा निर्माण झाली.
झाली. हो झाली म्हणले.
मग या सगळ्या वाद्याचा गोंधळ होऊ नये त्यासाठी हा गोंधळ.
हा हा गोंधळ आहे.
मग हा गोंधळ जे जनमानसे या ठिकाणी कलावंत जमलेले आहेत, आज ज्या कलावंतांना आज या ठिकाणी पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि आपल्या कलाकार महासंघ आज वर्षभर काम करतोय चांगल्या पद्धतीने.
हा जमलेले आहे. हो हो हो.
या सगळ्या कलाकारांमधला गोंधळ दूर व्हावा त्यासाठी या ठिकाणी गोंधळ केलेला आहे.
हा. हो.
कारण का एकमतला एकमेकातल्या माणसातला मनभेद काढण्यासाठी हा गोंधळ आहे.
गोंधळ म्हणजे
हा गोंधळ गोंधळाची संकल्पना फक्त देवापुरती मर्यादित नाहीये.
नसती.
ही माणसाने सुद्धा यातल्या गोंधळ केल्याने काय घडतं आणि काय नाही.
हो. हा.
आपण त्याप्रमाणे असावं नसावं सुद्धा हा सुंदर फटका आहे, पण असावी नसावी हे सुद्धा सुंदर फटका आहे.
हा. बरं बाबा.
पण गोंधळी महाराज आज आमचे केशवराव बडगे काका दिवंगत, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार होता, त्यांचा आपण या ठिकाणी आज गण गायलेला आहे.
हो. हा. हो हो.
पण दुसरी सुरुवात आज या ठिकाणी जगदंबा आदिमाय शक्तीचं स्तवन करून होणार आहे. तर ती जगदंबा आदिमाय शक्ती आज गोंधळाला पाहुणी येते कशी तेवढं सांगितलं बा.
हो. सांगितलं पाहिजे.
श्री गमुळ पीठ नायिके माय रेणुके अंबागबाई,
अंबागबाई अंबागबाई
नको माझी उपेक्षा करू पावन नाही.
उपेक्षा करू पावन
श्री गमुळ पीठ नायिके, श्री गमुळ पीठ नायिके माय रेणुके अंबागबाई,
मगबाई अंबागबाई.
नको माझी उपेक्षा करू पावन नाही.
जय दुर्गे नारायणी, जय दुर्गे नारायणी, विश्वस्वामिनी स्वरूप सद्गुणी,
स्वरूप सदगुणी स्वरूप सदगुणी,
जय मंगल वरदायिनी सर्व कल्याणी,
जय मंगल वरदायिनी सर्व कल्याणी,
जय महिषासुर मर्दिनी, जय महिषासुर मर्दिनी, राजनंदिनी ग पंकजपाणी,
पंकज पाणी पंकज पाणी,
तुग भार्गव जननी प्रसन्न हो निर्वाणी,
तुका भार्गव जननी प्रसन्न हो,
तुग प्रसन्न मुख त्र्यंबके, तुग प्रसन्न मुख त्र्यंबके, प्रसन्न ग होई,
प्रसन्न ग होई प्रसन्न ग होई,
नको माझी उपेक्षा करू पावन वराई,
मूळ मूळ पीठना आय रेणुके अंबाबाई
अंबाबाई नको माझी उपेक्षा करू पावन वलाई.
वासना वासना फिरवी गरा गरा, वासना फिरवी गरा गरा, सामोरी गधरा घर डुबवायची. ही ग दुर्लभ नरतनाता जाती वायाची. शिर झाले पांढरे फटक, शिर झाले पांढरे फटक, लागली ग चटक अधिक विषयाची.
अधिक विजयाची अधिक विजयाची
कधी होईन मजला भेट तुझ्या पायाची.
कधी होईल मजला भेट
ये ग धावा तरी तातडी, ये ग धावा तरी तातडी, घाल तू ग उडी पहासे ग काई.
पाहते ग काई पाहते ग काई.
नको माझी उपेक्षा करू पावन वलाई.
आय रेणुके अंबाबाई अंबाबाई.
तुझ्या वाचून तुझ्या वाचून मज दुसरा, तुझ्या वाचून मज दुसरा, नसे ग आसरा जगी जगदंबे.
जगी जगदंबे जगी जगदंबे.
तू ग भवानी मजवर कृपा करी अवलंबे.
भवानी मजवर कृपा करी अवलंबे.
सोन्याचा सोन्याचा उगवला दिवस, सोन्याचा उगवला दिवस, करी तो ग नवस सकल आरंभे.
सकल आरंभे सकल आरंभे.
तुझी भरली ओटी नारळ केळी डाळिंबे.
तुझी भरली ओटी नारळ केळी डाळिंबे.
मी गानात दिन केवळ, मी गानात दिन केवळ, माझी कळवळ येऊ दे ग गाई.
येऊ दे ग गाई येऊ
नको माझी उपेक्षा करू पावन वलाई. मिग थोर पतित पातकी, मिग थोर पतित पातकी, माझी इतकी अर्जी ऐकावी.
आरती ऐकावी, आरती ऐकावी,
एकदा कसेही करून भेट मज द्यावी.
एकदा कसे करून भेट मज द्यावी.
तू कधी नाही आणून, तू कधी नाही आणून, आलो म्हणून ग तुझ्या पायी.
तुझ्या पायी, तुझ्या पायी,
मने विष्णुदास ही किरत जगामध्ये नावी.
मन विष्णुदास हे तीर्थ जगामध्ये नाही.
धीर सुटला म्हणून येवडी, धीर सुटला म्हणून येवडी, सुटली ग घाई.
उठली ग घाई, उठली ग घाई,
नको माझी उपेक्षा करू पावन वलाई. श्री गौर
आईचा जोगवा जोगवा मागन,
विविध जोगवा जोगवा
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, विविध सापाची करावया धारणे.
प्रगटली
आईचा जोगवा जोगवा मागन,
जोगबा मागना देवीचा जोगबा मागना,
आता जोगवा मागन देवीचा जोगवा मागन,
आईचा जोगबा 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 मागना,
आईचा जोगवा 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 मागन, कन्या सारून सारून बाळ मी घालीन.
मोदका मोदका
हे राही दादा.
अवमारी जाईना. हो हो आईचा जोगबा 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 मागे,
आईचा जोगवा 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 मागन,
जोगबा सीता भक्तीचा करुण
भक्तीचा नवरात्रा पोटी ग पोटी ग मागेन ज्ञानपुत्रा.
अवतागिला कुपात्रा आईचा दुवा गवा दुवा गवा जोगवा मागिना.
आंबेचा जोगवा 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 मागन.
आता बाई साधनी साधनी झाले मी कक.
विकल्प नवऱ्याचा दुखाचा सोडविला सुख.
काम क्रोध हे क्रोध हे सोडविले बाहेर.
गेला मोकळा.
अवकार तुरंग आईचा दुवा गवा दुवा गवा जोगवा मागिना.
आईचा जोगवा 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 मागन.
आईचा दुवा गवा दुवा गवा मागून घेविला.
जाऊन नवस नवस मामोर फेडला.
एका जनतनी जनतनी एक पण भेद केला.
संत मनाचा
अव फेर तुग बिला. आईचा दुवा गवा दुवा गवा जोगवा मागिना.
आंबेचा जोगवा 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 मागन. आईचा जोगवा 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 मागन.
भाग वर्ग महा जोग बगा वर्ग मा जोग मा.
हा वाट माय जोगवा ग वाट माय जोगवा.
अव जोगवा जोगवा
अरे जोगवा जोगवा.
ए जोगवा जोगवा
अव जोगवा जोगवा.
ए वर्ग महा जोग बगा वर्ग मा जोग.
क्या बात है, वा वा,
वाट माय जोगवा ग वाट माय जोगवा.
बेटा पावैता आई फिरगाई माता की जय, रेणुका माता की.
क्या बात है. या सगळ्या कलाकारांसाठी एकदा मनापासून जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजेत. ही टीम तुम्ही पाहताय आमच्या पिंपरी चिंचवड कलाकार संघाचे सगळे सभासद आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगायला अभिमान वाटतो, आनंद वाटतोय की छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर एक मालिका आली होती झी मराठीवर, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी. या मालिकेमध्ये संभाजी राजांसमोर, शिवरायांसमोर ज्यांनी गोंधळ मांडला आईचा, ही सगळी टीम आहे. सचिनजी काटे, राजू गरुड या मान्यवरांसाठी एकदा टाळ्यां त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय प्रसिद्ध ज्येष्ठ सिने अभिनेत्री आदरणीय संध्याताई काळे लोंढे यांना आणि त्याचबरोबर आदरणीय प्रदीपजी खाडे यांना कृपया आपण या ठिकाणी यायचंय आणि या दोन्हीही मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी सचिनजी काटे आणि राजू गरुड या दोघांचाही सन्मान प्रातिनिधिक स्वरूपामध्ये होते. खरं तर प्रत्येकाचा सन्मान करणं गरजेचं आहे, परंतु वेळेचं भान राखून आपण सगळेजण आम्हाला समजून घ्याल ही नम्र विनंती आहे. या ठिकाणी या ना ताई, या, या पुढे या, पुढे या. थोडंसं मागे सारखं म्हणजे त्यांना पुढे येईल. सचिनजी साठे टोपीवाले त्यांचा सन्मान करा आपण ताई.
या सचिनजी काटे, खरं तर गोंधळ क्षेत्रातला सचिन तेंडुलकर त्यांना म्हटलं जातं. अगदी जिथं जिथं त्यांचा गोंधळ होत असतो ते ते काम सक्सेसच होत असतं. आणि आम्हाला अनु- अनुभव आहे आमच्या पिंपरी चिंचवड कलाकार संघाला. गेली सतरा वर्ष ही मंडळी या कलाकार संघासाठी रंगमंचावर आपला गोंधळ सादर करतायत आणि कलाकार संघाचं काम करतायत. अं, प्रदीपजी खाडे सरांना विनंती करतो, सर आपण राजू गरुड यांचा सन्मान करावा. गोंधळ क्षेत्रातील ही अतिशय तगडी, अतिशय लोकप्रिय टीम आहे. खरं तर अ, मंत्रालयामध्ये, राष्ट्रपती भवनामध्ये अशा विविध ठिकाणी त्यांनी आपली कला सादर केलेली आहे. अशी ही सगळी कलाकार मंडळी आहे, त्यांचा सन्मान होतोय. आणि एक अ, सूचना करतो, धन्यवाद सगळ्या कलाकारांचे. यानंतर लगेचच कराओके संगीत रजनी सुरू होणार आहे. त्यांना विनंती आहे की आपल्याला वेळ असेल तर नक्की आपण थांबायचे आहे. यानंतर मात्र एक लहान मुलांना.